सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीनिमित्त एम I D C मैदान कोरेगाव येथे बैलगाडी शर्यतीचं मैदान होत आहे, शिवशंभू केसरी दोन हजार सव्वीस. तर आज आठ फेब्रुवारीला सर्वांच्या परिचित अशा फाटीवरती म्हणजेच कोरेगाव फाटीवरती मैदान होत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की हे मैदानाचे लॉट कधी निघणार आहेत, कोणत्या चॅनलवरती आपल्याला हे मैदान लाईव्ह दिसणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आज जे कोरेगाव फाटीवरती मैदान होत आहे या बैलगाडी मैदानाचे लॉट बैलगाडी मालकांच्या हस्तेच मैदानात काढण्यात येणार आहेत. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मैदान आपल्याला लाईव्ह कोणत्या चॅनलवरती दिसणार आहे, तर लाईव्हबद्दल सांगायचं झालं तर हे मैदान लाईव्ह आपल्याला दिसणार आहे YouTube channel M S live या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला हे मैदान लाईव्ह दिसणार आहे. चॅनलचं नाव पुन्हा एकदा सांगतो, एम एस लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला हे मैदान संपूर्ण बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट आजच्या कोरेगाव मैदानाची. तर तुम्ही या चॅनलवरती जाऊन संपूर्ण मैदान पूर्णपणे बघू शकता. धन्यवाद.